दापोलीतील मुरुड समुद्रकिनारी स्टंटबाजीचा धुमाकूळ, पर्यटकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या मुरुड समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस गर्दी वाढते आहे. मात्र या गर्दीचा फायदा घेत काही पर्यटकांकडून सर्रास नियमभंग केला जात असून समुद्रकिनाऱ्यावर वाहनांची स्टंटबाजी, रेस लावणे, मद्यप्राशनाचे प्रकार उघडपणे सुरू असल्याचे चित्र दिसून येते आहे. यामुळे कुटुंबासह लहान मुले, महिला, पर्यटकांसह आलेले सामान्य पर्यटक भीतीच्या छायेखाली आपला वेळ घालवत आहेत. समुद्रकिनाऱ्यावर होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर यापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी समुद्रकिनारी वाहनांना बंदी घालण्याचे आदेश दिले होते. यानुसार काही काळ उपाययोजना करण्यात आल्या होत्या. मात्र सध्या हे आदेश धुडकावून पर्यटक आपली वाहने थेट समुद्रकिनाऱ्यावर घेऊन जात असून हजारो पर्यटकांच्या गर्दीत दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या रेस लावल्या जात आहेत. काही ठिकाणी तर वाहनांच्या टपावर बसून मद्यप्राशन करत धिंगाणा घालण्याचे प्रकार सर्रास घडताना दिसून येत आहेत आणि या बेजबाबदारपणामुळे समुद्र किनाऱ्यावर फिरणारे लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसतानाही संबंधित यंत्रणांकडून ठोस कारवाई होताना दिसत नाही. विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येने पर्यटक उपस्थित असताना मुरुड समुद्र किनाऱ्यावर पोलीस बंदोबस्ताचा पूर्णपणे अभाव जाणवतो आहे. Bureau report, S B N Marathi, Dapoli.